बीड जिल्ह्यामध्ये दररोज नवनवीन घटना ज्या आहेत ते समोर येत आहेत. अ, एक शेतकरी आहेत, श्रीकड नावाचे, फड नावाचे शेतकरी आहेत, त्यांचा एक व्यवसाय देखील आहे पेट्रोलियमचा. त्याचबरोबर शेतकरी आहेत जे की महावितरणकडनं ज्यावेळेस एखाद्या लाईटीचा किंवा एखाद्या लाईट ताराचा जर अडथळा निर्माण होत असेल तर जी अंडरग्राऊंड जी लाईटिंग जी फिटिंग जी करण्यात येते आणि त्याच्या अनुषंगाने काही जी फीस भरण्यात येते की शासकीय नियमाप्रमाणे त्यांनी साडेपाच लाख रुपये देऊन ती अ, महावितरण कंपनीला इलेक्ट्रिशियन विभागाला भरलेली आहे. मात्र ती फीस भरून देखील कुठल्याही पद्धतीचं काम होत नाही असा यांचा आरोप आहे. आणि त्याच आरोपाखाली ते आज बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांना भेटायला आले होते. नेमकी त्यांची काय अडचण आहे, त्यांचा काय आरोप आहे, त्यांना काय सांगाल? साडेपाच लाख रुपये ज्यावेळेस तुमची माहिती चार्ज चालू होती, तुम्ही साडेपाच लाखाची फसवणूक झाली म्हणला, काय झाली फसवणूक, काय प्रकरण आहे?
नमस्कार, अ, मी श्रीकर फड, अ, पूस येथे अ, मी शेती घेतलेली आहे. तिथे कमर्शियल एन ए केलेला आहे. कमर्शियल एन ए म्हणलं की त्या जागेमध्ये लाईन असल्या ती स्थलांतरीचे पैसे भरावे लागतात. ते वन पॉईंट थ्रीमध्ये स्थलांतरीचे पैसे भरले. कॉन्ट्रॅक्टरला त्याचे अ, खात्यामध्ये चार लाख रुपये टाकले. महावितरणचे सुपरविजन चार्जेस भरले. मला त्यानंतर त्यापूर्वी त्यांनी जाणीवपूर्वक दोन लाखाची लाचेची मागणी केली होती. मी म्हटलं बाबा रे, मी ती देऊ शकत नाही, रीतसर मला काम करावं लागतं, हा व्यवसाय पंपाचा आहे, तिथे चुकीचं काम जमत नाही. तर त्याचा राग मनात धरून त्यांनी इस्टिमेट देताना चुकीचे इस्टिमेट दिलेले आहे. त्याच्यामध्ये मंजुरी नकाशा विद्युत निरीक्षक यांचा घ्यावा लागतो, तो घेतलेला नाहीये. जॉईंट व्हिजिट रिपोर्ट जे जागेवर साईडवर येऊन जे जॉईंट व्हिजिट रिपोर्ट घ्यावा लागतो तो सुद्धा घेतलेला नाहीये.
प्रकरण काय घडलं होतं? तुम्ही साडेपाच लाख रुपये कोणत्या अनुषंगाने भरले होते, थोडं दाखवा ना आम्हाला, सांगा ना.
हो ना, हां. तर त्यामध्ये अ, त्यांनी म्हणजे जॉईंट व्हिजिट रिपोर्ट सुद्धा चुकीचा घेतलेला आहे आणि मग त्या आधारे त्यांनी येऊन अ, मंजुरी दिली. यू जी सीची अंडरग्राऊंड केबलची अधीक्षक अभियंता बीड यांनी मंजुरी दिली. त्यामध्ये इस्टिमेट त्यांनी चुकीचे लावलेले आहे. त्या आधारे त्यांनी काम जे आहे असे सगळे कागद आहेत माझ्याकडे आणि हे सगळं कागद मी आपल्याला दाखवतो. पण त्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे की काम करताना तार पोलचं काम चालू केलेलं आहे आणि ग्राहक आ-, जा-, माहिती नसतं ना यू जी सी काय असतं, तार पोल काय असतं, महावितरण आपल्याला काय कळतं, तेहतीस के व्ही इलेव्हन के व्ही आपल्याला काहीच कळत नाही. ह्याचा त्यांनी फायदा घेत आपलं माझ्याशी फसवणूक केली. मग मी मा-, माझ्या जागेत ती लाईन ठेवत असल्यामुळे ती मी त्यांना अडवत होतो. तर ते मला म्हणाले आम्ही तुमच्यावर कारवाई करू का, पन्नास गावचे लोक तुम्हाला मारायला येतील. मी भीतीपोटी घाबरलो आणि मी सरळ वरिष्ठांकडे तक्रारी केल्या. तर तेव्हा कळालं की चार्जिंग परवानगी घेतलेली नाही. हे बघा, हे पत्र आहे, ते चार्जिंग परवानगी घेतलेली नाही. विद्युत निरीक्षक शासन असतं महाराष्ट्र, यांच्यावर नियंत्रण ठेवतं. त्यानंतर वरिष्ठांकडे तक्रार केल्यानंतर वरिष्ठांनी प्रथमदर्शी दोषी आढळून येतात. I S अधिकारी आहेत राहुल गुप्ता यांचीही दिशाभूल केलेली आहे आणि आता अधीक्षक अभियंता राजपूत यांनी त्यांची दिशाभूल केलेली आहे.
आरोप होणारे कोणते अधिकारी आहेत? तुमचा रो- कोणते अधिकारी आहेत?
हां, तर हां रोख तर ते सांगतो, महावितरणचे जे एम डी अधिकारी जे राहुल गुप्ता आहेत त्यांनी त्या दोन दोषी अधिकाऱ्यांना शिस्तभंगाचा प्रस्ताव सादर करायला सांगितला. पण रोष जो आहे माझा अधीक्षक अभियंता राजपूत प्रेमसिंग राजपूत बीड जिल्हा यांच्यावरती जास्त आहे, कारण त्यांनी नि-, नियमांचं उल्लंघन करत दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्याकरिता त्यांचं एकावन्न हजार रुपये फक्त दंड लावून त्यांचं शुद्धीकरण केलं आणि त्यांना परत त्या जागेवर ठेवलं. त्या जागेवर ठेवल्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या जागेत अतिक्रमण करण्याकरिता पोलीस स्टेशनला पत्र काढलं, सुरक्षा रक्कम भरली. राजपूत साहेबांनी पोलीस प्रशासन, आजचे जे एस पी आले त्यांचीही दिशाभूल केलेली आहे. जे एस पी साहेबांचं नाव काय बीड जिल्ह्यांचं, नवनीत कावंत, यांची दिशाभूल केलेली आहे आणि पैसे भरून घेतलेले आहेत आणि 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 अतिक्रमण केलं त्यांनी.
स्पष्ट मुद्दा करायचा आहे, तुमची जी आर्थिक फसवणूक झाली म्हणताय, तुम्ही तक्रार तशी केली, आर्थिक फसवणूक काय झाली स्पष्ट सांगा आम्हाला दोन शब्दात.
हां हां दोन शब्द स्पष्ट सांगतो. जेव्हा मी कॉन्ट्रॅक्टरला चार लाख रुपये भरलेत तर केबल खूप झाला अडीच ते तीन लाखाचा केबल येतं, पण आणि लाय लाईट पोलची जे वस्तू आहे तार पोल हे दोन अडीच लाख दोन एक लाखात येतं. मग पैसे जास्त कशात मिळतील त्यांना? जे दोन लाख मला लाच मागितली होती ती अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे खाता येईल म्हणून त्यांनी केबल ऐवजी तार पोल वापरून ती खाल्लेली आहे आणि त्याबद्दल माझे सन्मान न्यायालयात कारवाई चालू होती, त्याच्याबद्दल आदेशही प्राप्त झालेला आहे आणि ती तक्रार माझी D G D D G office लाचलुचपत विभागाला गेलेली पण आहे. पण ह्याचा सर्व राग धर मनात धरत राजपूत अधीक्षक अभियंता यांनी काल पोलीस प्रशासनाचा दबाव टाकत माझ्या कमर्शियल एन ए लँडमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. मी एक व्यावसायिक आहे, माझे फार नुकसान झालेले आहे. मी बीड जिल्ह्याच्या व्यावसायिक संघटनेला विनंती करतो की जागे व्हा. कोणी कोणीही कितीही दबाव टाकला, एक प्रकारचा गुत्तेदारा थ्रू हे अधीक्षक लोकसुद्धा खंडणी मागत आहे. लाच कशाची? ही लाच आहे काही खंडणी मागत आहेत, त्यांची ती पूर्ण केली नाही म्हणून दबाव तंत्र वापरत आहेत. अजिबात घाबरू नका. बीड जिल्ह्यांच्या सर्व व्यापारी संघटनेला एवढंच म्हणणं आहे, जागरूक राहा, प्रत्येक व्यवहार जो आहे पारदर्शक करा. हे अधिकारी दोषी आढळतील. आणि मी खूप खूप धन्यवाद बोलतो आजचे जे एस पी आजचे
विचारत आहे, बीड जिल्ह्यामध्ये नवनवीन रोज घटना घडतात, खंडणीच्या घटना असतील किंवा मारहाणीच्या घटना असतील. तुम्ही एक व्यावसायिक आहे, तुम्ही ज्यावेळेस संपूर्ण घटना आज पोलीस अधीक्षकांना भेटलात, पोलीस अधीक्षकांनी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही काय कारण मांडलं त्यांच्यापाशी?
आजचे जे पोलीस आहेत आपले एस पी साहेब जे आहेत नवनीत सर, खूपच चांगले आहेत, अत्यंत शिस्तप्रिय आहेत, कडक आहेत आणि त्यांनी मला शब्द दिला की तुमच्यासोबत अन्याय झालेला आहे, तुम्ही तेरा महिन्यापासून सफर आहात, मला सर्व प्रकार कळालेला आहे आणि निश्चितच आम्ही तुमच्यासोबत न्याय न्यायपूर्वक वागू. आणि बर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या दोषी अधिकाऱ्याने काल माझ्यावरती तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. काल जे काम करत होते तेव्हा ऑन कॅमेरा चार पोलिसासह काम चालू असताना माझ्या विरुद्ध खोटा गुन्हा तीनशे त्रेपन्नचा केलेला आहे. म्हणजे एकीकडे फसवलं आहे, पुन्हा गुन्हा नोंद करतायत. हे काय चाललंय बीडमध्ये? मला एवढाच प्रश्न करायचा आहे बीड बीडच्या कलेक्टर साहेबांना. त्याकरिता मी त्यांच्याकडे आता पत्र घेऊन चाललोय. पोलीस अधीक्षकांना मी सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. माझं एवढं बोलायचं, धन्यवाद. मला न्याय मिळावा, भूमिगत केबलनं काम व्हावं, मी व्यावसायिक आहे, पण मी घाबरणारा व्यावसायिक नाही. माझं हे स्पष्ट सांगणं आहे, जागरूक व्यावसायिक आहे. धन्यवाद.
आपण बघू शकतो की सुरुवातीला पाच लाख अडोतीस हजाराची रक्कम जी आहे ते भरून घेतली, नंतर ती रक्कम भरल्यानंतर आम्ही काम करू असा शब्द देखील दिला. मात्र जे की हे पोलीस पेट्रोलियमचे व्यावसायिक आहेत, त्याबरोबर शेती देखील आहे आणि त्याच आवारामध्ये जे की आपण बघू तेहतीस बाय अकरा केवीचे जे सबस्टेशन असतं, ती जी लाईट असते ती लाईट अंडरग्राऊंड करा, मला व्यवसाय करायचा आहे, तुमच्या लाईटला मी कुठेही अडथळा आणत नाही. आणि ते जे पैसे देखील ते अंडरग्राऊंड लाईट करायचे असते, पाईपनुसार त्याची फीस देखील त्यांनी आपल्या ह्याच्याकडे भरली होती, इलेक्ट्रिशियन विभागाकडे भरली होती. ती फीस भरून देखील मला न्याय मिळत नाही. त्याचबरोबर आपण बघू शकतो की माझ्याकडनं दोन कोटी दोन लाख रुपयाची खंडणी जी आहे ते मागितल्यास देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाच असते, लाच मागितलेलं देखील त्यांनी तक्रार जी आहे विभागाकडे केलेली आहे, संबंधित लाचलुचपत विभागाकडे. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची भेट घेऊन देखील संपूर्ण प्रकार त्यांनी सांगितलेला आहे. मला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये काही व्यापारी असतील, व्यावसायिकांवर देखील खंडणीचे जे